प्रयोगाचे नाव आहे लहान तोंडी मोठा घास. प्रयोगासाठी लागणारं साहित्य आहे मेणबत्ती, काचेचा ग्लास, दोन वाट्या, ट्रे, टिश्यू पेपर आणि काडीपेटी. सर्वप्रथम ट्रेमध्ये एक टिश्यू पेपर घ्या. तो टिश्यू पेपर पाण्याच्या साहाय्याने ओला करा. टिश्यू पेपरवर मेणबत्ती ठेवून ती पेटवा. मेणबत्तीने पेट घेतल्यानंतर त्या मेणबत्तीवर काचेचा ग्लास उपडा घाला. थोड्या वेळाने मेणबत्ती विझलेली आपणास दिसेल. मेणबत्ती विझल्यानंतर ग्लासला वरच्या बाजूने हळूवार थोडासा दाब द्या. दाब दिल्यानंतर वरच्या बाजूने उचलण्याचा प्रयत्न करा. ग्लास वर उचलल्यानंतर खालचा ट्रेसुद्धा ग्लाससोबत वर उचललेला दिसत आहे. आता याच ट्रेवर दोन्ही बाजूनं दोन वाट्या ठेवा आणि पुन्हा ग्लास वर उचला. आता तर चक्क दोन्ही वाट्याही ट्रेमध्ये उचलल्या जात आहेत. असे का बरे झाले असावे? ग्लासातील मेणबत्ती पेटवल्यानंतर या मेणबत्तीने ज्वलनासाठी ग्लासाच्या आतील ऑक्सिजन पूर्णपणे वापरला व परिणामी आतला दाब कमी झाला व वातावरणातील दाब म्हणजे ग्लासच्या बाहेरील दाब हा ग्लासच्या आतील दाबापेक्षा जास्त असल्याकारणाने हा ट्रे ग्लासला चिकटलेला आपणास दिसतो व ट्रेसोबत ठेवलेल्या दोन वाट्या त्याही तो पेलवतो. कोरडा टिश्यू पेपर घेऊन हा प्रयोग करून पहा व निरीक्षण नोंदवा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. नमस्कार बालमित्रांनो.